नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता अ, लाल नवीन कांद्याचा आणि जो चाळीतला जुना कांदा आहे त्याचा आपण लिलाव हा पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज वार आहे सोमवार, दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक होती एकशे पंचावन्न गाडी. पण मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये खूपच कमी येत असला तरी त्याला अ, बाजारभाव हा अ, कसा मिळतो आणि काय मिळतो हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अ, मित्रांनो, आज आवक ही एकशे पंचावन्न गाडी आवक होती, पण त्यामध्ये अ, पाच गाडी हे पांढऱ्या कांद्याची होती आणि पाच ते सहा गाडी ही नवीन लाल कांद्याची असू शकते आणि बाकीचा जो आहे तो चाळीतलाच कांदा हा अ, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. अ, मित्रांनो, गोल्टी कांदा आहे, पंधराशे रुपये चालू आहे बडूर यांच्याकडे. लहान साईज आहे, कलर चांगला दिसतोय, गुलाबी कलर आहे. मित्रांनो, आपण चाळीतल्या कांद्यानंतर नवीन लाल कांदा बघूयात. एक दोन लॉट हे जुन्या कांद्याचा बघणार आहोत. चाळीतला सतराशे रुपयाने गेला आहे. बघूयात, हा मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातो, काही सुधारणा होते का या वखर आपण समजून घेऊयात. आणि सध्या डागील कांद्या लिलाव चालू आहे. नऊशे रुपये चालू आहे. डागील कांदा आहे एक हजार पंचवीस रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा डागील आहे, बाराशे रुपयाने डागील कांदा हा गेला आहे. बघूयात, हा चांगला क्वालिटीचा कांदा आहे, मोठा साईज आहे, काय रेट जाते बघूयात.
साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, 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 सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार, अरे दो हजार, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस,
हो.
दोन हजार पच्चीस, दोन हजार पच्चीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस रुपये, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस,
कोणता नवीन?
दोन हजार पच्चीस रुपये.
दोन हजार पंचवीस रुपयाने अ, कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा साईज थोडी अ, मोकळी साईज असला तरी क्वालिटी आहे, गुलाबी कलर आहे. आणखीन एक दोन लॉट बघूयात आपण जुन्या कांद्याचा.
सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा रुपये जाणे, अठरा, अठरा रुपये, अठरा, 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 सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, दोन हजार.
दोन हजार रुपयाने गेलेला आहे कांदा. अ, मोकळ साईजा साईजचा आहे, जास्त मोठा नाही, पण क्वालिटी चांगली असल्यामुळे त्याला दोन हजार रुपये एवढा भाव मिळाला आहे.
एक हजार पच्चीस. साडे ग्यारा.
ओके शेतकरी मित्रांनो, अ, जाऊयात आपण आता नवीन लाल कांद्याकडे. सर, काही
चोवीसशे रुपये.
ओके अ, शेतकरी मित्रांनो, नवीन लाल कांदा आहे, बघूयात कांदा कसा आहे. पंचवीसशे रुपयाने अ, गेलेला आहे. दाखवतो कांदा, नवीन कांदा आहे आणि लाल कांदा आहे, बघू शकता. त्यापेक्षा थोडं चांगल्या क्वालिटी कांदा दिसतोय पुढे, बघूयात काय रेट जातो.
पच्चीस सौ भाव है ये, पच्चीस सौ भाव है.
तीन हजार रुपयाने अ, कांदा गेलेला आहे, नवीन आहे आणि कांदा कसा आहे बघूयात आपण. मित्रांनो, अ, आज मार्केटमध्ये याला अ, उच्चांकी दर असा म्हटलं मिळाला असा म्हटलं तरी चालेल. तीन हजार रुपयाने हा कांदा गेलेला आहे. मित्रांनो, कांदा साईज हा मिडियमच आहे, जास्त नाही मोठा, पण क्वालिटी जी आहे ते चांगली आहे. आणि कांदा हा अ, येलोराचा असू शकतो, बघू शकता. अ, तीन हजार रुपयाने गेलेला आहे. कांदा साईज बघा कशी आहे, तीन हजार रुपयाने गेलेला आहे. आणि नवीन नवीन नवीनच आहे. आणि हा जो आहे तो ओके शेतकरी मित्रांनो, आणि हा अ, त्याच शेतकऱ्याचा कांदा आहे, त्यामधलाच कांदा आहे. हा सव्वीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता. आणि हा तीन हजार रुपयाने नवीन लाल कांदा हा गेलेला आहे. म्हणजे मित्रांनो, या कांद्याला एवढा जर का मिळाला तर याची क्वालिटी चांगली होती, साईज चांगली होती आणि गिऱ्हाईकसुद्धा होते याला, त्यामुळे याला चांगला दर मिळाला आहे. बघूयात आणखीन एक दोन लॉट पुढे.